उद्धव ठाकरे नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटाळा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे हे सगळी जनता ओळखते वारंवार अमित शहाजी असतील देवेंद्र फडणवीसजी असतील सगळ्यांनी सांगितलं शब्द दिलेला नाही म्हणून उगाचं नाक रगडत शेवड्या मुलांसारखं रडण्याचा काय आता अर्थच राहिलेला नाही आहे म्हणून अशा कुठलाही शब्द दिलेला नाही म्हणून मी जरांगेजींना पण जरांगे पाटलांना पण सांगेन हिंदू म आपसात जेवढे लढतील तेवढाच फायदा आपण या जिहाद्यांना करून देऊ म्हणून अशा पद्धतीची कुठलीही भाषा करू नये एवढा सल्ला मी त्या निमित्ताने त्यांना देत अकोल्यामध्ये ज्या काही घटना हल्लीच्या महिन्यामध्ये घडल्या आहेत टिपू सुलतानचं उदारीकरण आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला बसवण्याचा काही जिहाद्यांचा विरोध या सगळ्याविरुद्ध तिकडच्या हिंदू समाजाला स हिंदू समाजाच्या मनात फार आक्रोश आहे अस्वस्थ पण आहे हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी ताकद देण्यासाठी आज सगळे हिंदुत्ववादी संघटना मिळून तिथे मोर्चा काढतायत आणि त्या मोर्चाला सहभागी होण्यासाठी मी चाललो आहे नाजीब नजीम मुल्ला म्हणाले की मुस्लिम समाजालासुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे आरक्षण आरक्षणाचा प्रश्न राज्यभर सध्या असा भेटलेला असता की मुस्लिम समाजाला किंवा कुठल्याही धर्माच्या आधारे आरक्षण मिळू शकत नाही हे सरळ स्पष्ट कोर्टाने करून दिलेलं आहे मुस्लिम समाजामध्ये असलेल्या ज्या असंख्य जाती आहेत त्या जातीलाचा अभ्यास करून अगर कोणी आरक्षण मागितलं तर शक्य आहे नाहीतर मुस्लिम धर्म म्हणून किंवा मुस्लिम ह्या नावाने आरक्षण मिळू शकत नाही हे सरळ स्पष्ट आहे कोणीही अशा पद्धतीच्या चुकीच्या मागण्या करू नका कारण का अशा पद्धतीच्या मागण्याच्या दखल आमचं सरकार घेणार नाही एवढं सरळ स्पष्ट आहे आणि ही भूमिका आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सभागृहामध्ये मांडलेली आहे म्हणून उगाद कोणाचं चा लागून चालन करण्यासाठी अशा पद्धतीच्या मागण्या करू नका कारण का मुस्लिम धर्म या नावाने आरक्षण मिळू शकत नाही आता संजय राऊत आज म्हणाले की मुख्यमंत्री म्हणतात आहे की उद्धव ठाकरेंसोबत अमित शहाची बंद दर चर्चा झाली नाही मात्र मी त्या ठिकाणी उपस्थित होतो असं त्यांनी सांगितलं आणि चर्चा झाली नाही तर मग अमित शहा आले कशाला होते असा प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरे नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटाडा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे हे सगळी जनता ओळखते आज विश्वासार्ह की अगर तुलना तुम्ही कराल तर आदरणीय अमित शहाजींची विश्वासार्हता ही फार मोठी आहे दिलेला शब्द पाळणं हे आदरणीय अमित शहाजींच्या आत्तापर्यंत इतिहास राहिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेसारखा सारखा माणूस म्हणून संजय रा <coughs> संजय राजाराम राऊत कितीही म्हणत असेल किंवा मातोश्रीमध्ये बैठक झाली हा स्वतः तिथे होता का नव्हता कारण का तिथे जे जे होते त्या सगळ्या जणांनी सांग असा कुठलाही शब्द दिलेला नाही वारंवार अमित शाहजी असतील देवेंद्र फडणवीसजी असतील सगळ्यांनी सांगितलं शब्द दिलेला नाही म्हणून उगाचं नाक रगडत शेमड्या मुलांसारखं रडण्याचा काय आता अर्थच राहिलेला नाही आहे म्हणून अशा कुठलाही शब्द दिलेला नाही आणि संजय राजाराम राऊतचा महाराष्ट्र सोडा त्याच्या घरातले आले तरी त्याच्या तर शब्दाला किंमत देतात का हा फार मोठा प्रश्न आहे असं आहे की बहुजन समाज म्हणून हिंदू म्हणून माझ्या हिशोबाने कोण हिंदू म्हणून कोणीही आपसात लढू नये हेच आत्ताची भूमिका असली पाहिजे कोणी कोणाची स एक हिंदू अगर दुसऱ्या हिंदूला संपवायला जात असेल तर हिंदू समाज म्हणून हा आपला फार मोठं नुकसान आहे म्हणून मी जरांगेजींना पण जरांगे, जरांगे पाटलांना पण सांगेन हिंदू मग आपसात जेवढे लढतील तेवढाच फायदा आपण या जिहाद्यांना करून देऊ म्हणून अशा पद्धतीची कुठलीही भाषा करू नये एवढा सल्ला मी त्या निमित्ताने त्यांना देत आम्हाला तरजोड करायची असती तर आम्ही तेव्हाच केली के असती आम्हाला लढत तुमच्यासाठी आम्ही नाही असं संजय राहतो तरजोड आम्ही आता करणार नाही त्या विद्यालयाच्या प्रिन्सिपलच अगर दुसऱ्या म्हणू नये असं माझा मताचा आहे म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू ज्या महाविद्यालयाचा प्रिन्सिपल आहे त्याला विद्यालय म्हणतात म्हणून तू दुसऱ्यांना म्हणण्याची हिंमत ठेवू नये कारण का तू किती मोठा पळपू पळतुट्या आहे तू जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा तुझा भाऊ हा अमित भाईंच्या घराच्या अवतीभोवती किती फिरायचा त्याचे फोटोग्राफ नाहीतर आम्हाला जाहीर करायला लागतील इंदापुरात जर अजितदादा आम्हाला विधानसभेत मदत करत असेल तरच आम्ही लोकसभेत मदत करू असं अंकित पाटील म्हणाले तीन वेळा पांडित अंकिता पाटील त्यांनी म्हटलेलं आहे मला मला वाटतं महायुती म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत त्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे महायुतीचे आमचे सगळे वरिष्ठ नेते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील भाजप दक्षिण मुंबई रत्नागिरी आणि पालघर या तिन्ही मतदारसंघांवर दावा करण्याचा तयारी कोण मतदारसंघ शिंदे भाजप मला असं वाटतं की कोणी कुठे लढावं हे आता घोडा मैदान लांब नाही आहे लवकरच ठरेल की बाबा कोण कुठे लढणार आहे कोण कुठल्या मतदारसंघावर लढणार आहे आणि त्यानुसार सगळी माहिती बाहेर येईल जर आणि तरवर कशी माहिती देऊ शकतो आपण तीनशे सत्तर जागा म्हणजेच खऱ्या अर्थाने मुखर्जींना आदरांजली असेल असं काल अधिवेशनात ठरलं नाही ते सत्तेत आहे ते कारण की त्या अधिवेशनातूनच मी आता दिल्लीवरून इथपर्यंत आलेलो आहे म्हणून मला असं वाटतं की अबकी बार चारसो पार हा जो नारा वारंवार आदरणीय मोदीजी आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डासाहेब देत आहेत त्यानुसार येणाऱ्या निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला दिसेल